करून आलेला आहात, कसा उत्साह या ठिकाणी अ, कोल्हापुरात वाटतो?
एका अपूर्व उत्साहाने कोल्हापूरकरांच्यात एक या निवडणुकीत एक निर्णायक निकाल देण्याच्या प- तयारीत कोल्हापूरकर आहेत. जे कोल्हापूर गेले अडीच तीन वर्षे एक खा- दडपशाही, टक्केवारी, हप्ते वसुली आणि नुसता दाब दबाव आणि झुंडशाहीच्या कारभाराला कंटाळलेलं होतं. त्यातून मुक्ततेसाठी आज कोल्हापूर या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जे मतदान एक निर्णायक प्रक्रिया असते त्यासाठी उत्साहानं बाहेर पडत आहेत. आणि माझ्यासारख्या एका शिक्षकाचा मुलगा, सामान्य कार्यकर्त्याला, जे घरात पहिल्यांदा नगरसेवक मीच, माझ्या घरात कोण राजकारणी, कोण स- लांबून पाहुणा देखील नसताना सुद्धा लोकांनी मला एवढे माझी उमेदवारी महाविकास आघाडी आणि काँग्रेस पुरस्कृत पक्षाची उमेदवारी या छत्रपती शाहू महाराज, माननीय बंटी साहेब, माननीय मालोजीराजे आणि सर्व घटक पक्षांच्या माध्यमातून जी उमेदवारी मिळाली त्याला अक्षरशः कोल्हापूरकरांनी फार मोठं माझ्यावर पाठबळ दाखवले. मी या कोल्हापूरकरांच्या ऋणातून मुक्तच होऊ शकत नाही एवढं मला पाठबळ त्यांनी दिलेलं आहे. आणि त्याचा आजचा हा दिवस मला लोकांच्या चेहऱ्यावर भेटण्यावर सकाळपासून मी फिरत आहे, लोक भरभरून सांगत आहेत, साहेब गुलाल आपलाच आहे.